गवत आलंय. गवत आल्यानंतर त्याचा शेतामध्ये पिकावर परिणाम होतो. पिकावर परिणाम पडल्यानंतर आपल्या बरोबरच आपल्या उत्पन्नावर देखील परिणाम होतो आणि उत्पन्नामध्ये घट झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांना शेती परवडनाशी होत आहे. त्यामुळं आता गवतावर असा एक मी उपाय घेऊन आलो, त्या तुमच्या घरातीलच वस्तू वापरून फ्रीमध्ये याचा उपाय करून तुम्ही सरसकट 2 तासाच्या आतमध्ये ते गवत जाळू देखील शकता. मुळासकट एकदा तर तुम्ही फवारला, मुळासकट तुम्ही ते गवत देखील जाळून टाकू शकता. घरातील फक्त 2 वस्तू एकत्र करून बनवा जालिम तणनाशक. शेतकऱ्यासाठी हा एक जादूचा फॉर्म्युला आहे. तुमच्या शेतातील गवत काँग्रेस पूर्ण देखील नष्ट करू शकतो तणनाशक. या तणनाशक बनवण्यासाठी घरातल्या फक्त घरगुती 2 वस्तू लागतात, ज्यामुळे याला खर्च 0 रुपयेचा असतो. तुमच्या शेतात काँग्रेस, गाजर गवत, लव्हाळा, हराळी कुठल्याही प्रकारचं गवत असू द्या, ते गवत गायब होऊन जाणार आहेत. आता घरगुती 3 वस्तू बसून ही वस्तू बनवता आलेत. हे तणनाशक ज्याच्यावर मोठा अभ्यास देखील झाला आहे आणि याची कार्यक्षमता तपासली गेली तर ज्यामध्ये सिद्ध झालं आहे की हे पूर्ण तणनाशक तणामुळे खुरपणीचा खर्च आणि तणनाशकाचा खर्च आहे जो आता वाढलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. असं प्रत्येक वेळी तणनाशक मारणं किंवा खुरपणीसाठीचा खर्च आहे तो खर्च आता 100% कमी होणार आहे, कारण की घरातल्या 2 वस्तूपासून जबरदस्त असं तणनाशक आपण आता बनवण्याची पद्धत आपण जाणून घेणार आहोत. अतिशय जबरदस्त आणि परिणामकारक आणि जाणीव तणनाशक बनवण्यासाठी घरगुती या जो वस्तू ज्या आहेत ज्या घरातच उपलब्ध असतात, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असतात, त्या फक्त एका विशेष पद्धतीने एकत्र करायचे आणि याची वापरण्याची पद्धत, मारण्याची पद्धत तुमच्या रेग्युलर तणनाशकासारखीच आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं तणनाशक मारत असाल तर तुम्हाला पाहायला गेलं तर मीरा 71 असेल किंवा कुठल्याही प्रकारचं तणनाशक मारत असाल तर हे मारायचं हे फक्त घरी बनवून मारण्याची ही थोडीशी पद्धत वेगळी आहे. लक्षपूर्वक आहे का, तुमच्या शेतीतील सर्व तणनाशक नायनाट होणार आहे. शेतीमध्ये कुठलेही तण उरणार नाही. मग त्यामध्ये हराळे असू द्या, काँग्रेस असू द्या, आता जबरदस्त कोणतंही गाजर गवत असू द्या, लवाळा असू द्या किंवा कुठलीही कपाळकुट्टी असू द्या किंवा कुठल्याही प्रकारचं तण असू द्या, या तणमध्ये भरपूर तण आहेत. जर आपण व्यवस्थितपणे बघितलं तर एकदलवर्गीय, द्विदलवर्गीय तणाला कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी हा फॉर्म्युला आहे. लक्षपूर्वक बघा, ह्या फॉर्म्युलेमध्ये तुम्हाला कोणत्याही 2 गोष्टी व्यवस्थित वापरायच्या आहेत, कशा पद्धतीने वापरायच्या आहेत हे देखील क्लिअर कट हे मी सांगणार आहे. आता माहिती सगळ्यात महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुम्ही कोणत्याही कंपनीचं तणनाशक वापरत असाल तर लगेच कमेंट करा, कारण की आता इथून पुढे तुम्हाला कुठल्याही तणनाशक वापरण्याची गरज पडणार आहे. होय, घरातल्या 2 वस्तू विशेष पद्धतीत एकत्रित करायच्या, पंपात घेऊन त्याची फवारणी करायची आणि कुठल्याही तणनाशक तुम्हाला इथून पुढे घ्यावं लागणार नाही. फक्त हे मारत असताना 3 ते 4 महत्त्वाच्या गोष्टी त्या ज्याची काळजी घ्यायची तुम्हाला घ्यावी लागणार आहे. 4 सूचना प्रत्येक शेतकऱ्यासाठी आहेत. हा उपाय करण्यासाठी ज्या सूचना आहेत आधी तुम्ही पाळणं अतिशय गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी जर तुम्ही तण मारलं तर त्या तणाबरोबर तुमचं पीक देखील कदाचित जळून जाईल आणि पिकाचा देखील मोठा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळं काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. लक्षपूर्वक आहे का, घरगुती जालिम तणनाशक बनवण्यासाठी 2 वस्तू लागतात. पहिली वस्तू जी आहे ती लागते म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असते आणि दुसरी वस्तू आहे ती फक्त याचं प्रमाण कसं बनवायचं, कसं मारायचं आणि याची पद्धत तर शेवटी चार सूचना, या चार सूचना ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा उपाय होण्याऐवजी तुमचा अपाय होऊन जाईल. अगदी 2-5 रुपयामध्येच हे तणनाशक तयार होतं आणि आपल्या विकतच्या तणनाशकापेक्षा 10 पट याच्यामध्ये पॉवर असते. यासाठी लागतं ते म्हणजे प्रथम मीठ. आता पहा, जर मीठ हे खारं मीठ असतं, मोठं मीठ असतं. बघा, आपल्याकडे जे आपण आहारामध्ये आपल्या जेवणामध्ये जे वापरतो पावडर, ते मीठ वापरायचं नाही. यासाठी लागणार नाही ते म्हणजे तुमचं मोठं मीठ. तुमच्या काय म्हणतात त्याला कमेंट वगैरे नक्की सांगा. खडा मीठ किंवा जाड मीठ या प्रकारचं देखील म्हटलं जातं. कुठल्याही प्रकारचं सॅलिड मोठ्या प्रकारचं जे मीठ असतं ते मीठ तुम्हाला आता वापरावं लागणार आहे. आता लक्षपूर्वक आहे का, 300 ग्राम आता तुम्हाला मीठ घ्यावं लागणार आहे. आता 300 ग्राम प्रमाणचं तुम्हाला प्रमाण आहे का, जी पहिली वस्तू आहे ही यासाठी लागणार आहे ते म्हणजे मीठ आणि दुसरी वस्तू ती लागणार आहे म्हणजे युरिया. आता मीठ यात जे प्रमाण आहे एक विशेष प्रमाणामध्ये एकत्र करून आपल्याला जे पंपात घेऊन त्याची एका विशिष्ट प्रमाणे फवारणी करायची आहे. फवारणी करत असताना चार मोठ्या सूचना आहेत, त्या सूचनांचं पालन करावं लागणार आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे बघा, तुम्हाला 15 लिटर जे आहे ते पाणी घ्यायचं आहे. 15 लिटरचा तुमचा पंप असतो, बरोबर. आता पंपामध्ये तुम्हाला 300 ग्राम आहे, ते 300 ग्राम मीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये 1 ग्राम युरिया घ्यायचा आहे. दोन्ही गोष्टी एकत्र करायचे, मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये 100 ग्राम युरिया घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण आहे. साधारणपणे तुम्ही 2 मुठी किंवा 3 मुठी देखील साधारणपणे तुमच्याकडे काटा नसेल, कुठलाही वजन नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आधी तुम्हाला लक्षपूर्वक ऐका, फवारा कसा मारायचा ते देखील सांगणार आहे. फवारा मारताना सूचना फार अतिशय महत्त्वाच्या आहेत. बघा तर काय करायचं आहे, जवळपास 250 ग्राम ते 300 ग्राम तुम्हाला मीठ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर 150 ग्राम युरिया घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा त्याच्या निम्म्या पद्धतीने तुम्हाला युरिया घ्यायचा आहे. तुम्ही आता 300 ग्राम मीठ घेतलं तर तुम्हाला 150 ग्राम युरिया घ्यायचा आहे. 400 ग्राम तुम्ही मीठ घेतलं तर तुम्हाला 200 ग्राम तुम्हाला युरिया घ्यायचा आहे. याचं प्रमाण तुम्हाला लिहून देखील घ्या, नाहीतर तुम्ही जास्त कमी जास्त प्रमाणात झालं तर जो इम्पॅक्ट आहे तो गवतावर पडणार आहे, ते लवकर गवत जळणार आहे. त्यामुळे जरा मिसमॅच झालं तर व्यवस्थित तुम्ही थोडं मिठाचं प्रमाण थोडं जास्त व्हायचं आहे आणि युरियाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित जे प्रमाण आहे ते प्रमाण व्यवस्थित होतं. आता तुम्हाला शेतकऱ्यासाठी आधीच कोणतं जे फवारणं आहे, फवारणी मारण्यासाठी कुठलं औषध मारलं असेल तर ती मारण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. पूर्ण लक्षपूर्वक ऐका, याच्यावर अभ्यास केला तर झालेला आहे. अभ्यासामध्ये असं लक्षात आलं की हे मारल्यानंतर 70 ते 80%, 85% वेळा सगळ्या याचा रिझल्ट त्यामध्ये आलेला आहे. तो कशा पद्धतीने लक्षपूर्वक आहे का, एकदा तुम्ही म्हणला मिठाने युरियानं मारून असं काय वेगळं होणार आहे, तर लक्षात घ्या युरियाने काय होतं, आपले झाड असतं कुठलेही त्याची वाढ होते, पण ज्यावेळेस आपण युरिया जास्त प्रमाणामध्ये वापरतो त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल ज्यावेळेस पिकावर देखील युरिया पडतो त्याची रिॲक्शन जो म्हणजे जास्त युरिया पडला तर ते आपलं रोप जळून देखील जातं, आपलं पीक देखील जळून जातं. त्यामुळं जी आता कुठेही युरिया पडला तर ते झाड जाळण्याचं, जास्त युरिया पडला तर झाड जाळण्याचं ते काम करत असतं युरिया. आता तुम्हाला अन्न बनवण्याची जी झाडाची प्रक्रिया असते ही प्रक्रिया जी आहे ते प्रकाश संश्लेषण करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण थांबून जाते आणि पूर्णपणे एखाद्या झाडाला गुदमरून टाकतं, म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया बंद होते. म्हणजे एका प्रकारचं अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे ते झाड तयार करत असतं. त्यामुळे किती भयानक आणि जालिम तण असू शकतं. तुमचं शेतामध्ये गाजर गवत असू द्या, काँग्रेस असू द्या, लव्हाळा असू द्या, कपाळकुटे असू द्या, हराळे असू द्या, कुठल्याही प्रकारचं गवत असू द्या, काही तासामध्ये नष्ट होऊन जातं. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे, तो देखील लक्षात ठेवा. आपण पुढे कसं आहे ते देखील जाणायचं आहे. आता फवारा कसा मारायचा ते देखील मी सांगणार आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघा. आता फवारा कसा मारायचा, काय मारायचा ते देखील मी लक्ष देऊन बघा. हे ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. दुसरं काय होतं की काही काही ज्या ठिकाणी असतं हराळे असतील, लव्हाळे असतात, याचा खाली गाठी असतात, त्यामुळे ती हराळी आणि लव्हाळा ती लवकर जळत नाहीत. त्यामुळे आता त्यासाठी तुम्हाला कोणतं विशेष काळजी घ्यावी लागणार आहे ते देखील सांगणार आहे. काही दिवसांनी परत त्याला पाणी लागलं तर ते परत येतात, त्याच्या खाली गाठी बनलेल्या असतात, तर त्या गाठी फोडणं देखील अतिशय महत्त्वाचं असतं. जे जे मिश्रण आहे बघा, फवाऱ्यातून कसं मारायचं ते देखील चार सूचना फार महत्त्वाचे आहेत. हे मिश्रण ज्यावेळेस तुम्ही मारता तुम्ही त्यावेळेस काय होतं की झाडामध्ये म्हणजेच पानावर एका त्याचा एक थर तयार होतो आणि तुम्ही यामध्ये थोडाशी एक वस्तू मिसाईलची थर बांधण्यासाठी ती पुढे सांगतोच मी, कारण तिसरी वस्तू यामध्ये अजून बाकी राहिली आहे. याचा एक थर तयार होतो. या थरामुळे त्याची प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती तिथे संपून जाते, ज्यामुळे वरून पानं मरायला सुरुवात होताच खालून पण ती जी गाठ आहे ते गाठ मुळापाशी ती गाठ आहे ती गाठ फुटते आणि ती गाठ देखील संपायला सुरुवात होते आणि ती जळायला देखील सुरुवात होते. अशा प्रकारे अगदी मुळापासूनच ते तण नष्ट होऊन जातं आणि पुन्हा कधीही तण येण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. आता पहा तुम्हाला काही करायचं, फवारणीची पद्धत चार सूचना पाळायच्या आहेत तुम्हाला. आता फवारणी करताना 300 ग्राम मीठ नाही सॉरी 300 ग्राम मीठ आणि 150 ग्राम युरिया आणि 15 लिटर किंवा 20 लिटर तुम्हाला पाण्यामध्ये मिक्स करा. आणि यामध्ये तुम्हाला शॅम्पू आहे, जो शॅम्पू आहे शॅम्पू देखील टाकून घ्या. बघा घरामध्ये शॅम्पू असेल किंवा 1 ते 3-4 ग्राम मिलीचा शॅम्पू असेल याच्यामध्ये मिक्स करा आणि मिक्स करायचं आहे ते एखाद्या स्टिकरसारखं काम करतं, एकदा ते चिकटून बसतं. ही पद्धत देखील फवारणी करत असताना चार महत्त्वाच्या सूचना घेते काळजी घ्यायचं देखील अतिशय गरजेचं आहे. तुम्ही तणनाशक मारत असताना घरी बनवत असाल शक्यतो पिकावर जाणार नाही याची देखील काळजी घ्या. कारण काय होतं त्यामुळे शक्यतो तुम्ही पेरणी आधीच केलेली असेल आणि ही पेरणी आधीच तुम्ही तणनाशक वापरलं ते अतिशय उत्तम होतं. पेरणी केल्यानंतर तुम्हाला गवत उठलं तुमच्या पिकामध्ये आणि तणनाशक मारलं तर तुमच्या पिकाचे देखील नुकसान होण्याची शक्यता असते. आता अनेक ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांकडून एक सूचना आलेली आहे, जर तणनाशक असेल आणि तण जास्त असेल, मोठं असेल तर दुसरी सूचना, जर तुम्ही मोठा असेल तर अगदीच काँग्रेस फुल असेल किंवा जास्त फार उंची असलेलं काँग्रेस वाढले असेल यामध्ये नक्कीच तुम्ही काय करायचं ते देखील मी सांगणार आहे. आता ते फवारणी दोन फवारणी ते तुम्हाला 1 ते 2 वेळा त्याच्यावरती फवारणी मारावं लागतात. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे तुमच्या शेतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा चांगला वापर कुठे होतो लक्षपूर्वक ऐका. शक्यतो पिकामध्ये याचा वापर करू नका, पण शक्यतो बांधावर असेल किंवा तुमचं कंपाऊंडवरच्या शेजारी असेल, आपल्या घराच्या आवारामध्ये असेल, जिथे पीक नाही त्या ठिकाणी तुम्ही वापर करून बघा.
सगळेच पाहायला गेलं तर या ठिकाणी त्याचा वापर शक्यतो करा आणि पिकावर जर पडलं तर पिकाचा देखील नायनाट होऊ शकतो. आणि कुठल्याही शास्त्रीय फॉर्म्युला नाही ज्यामुळे कुठल्याही पिकात चालण्यासाठी वेगळा फॉर्म्युला असा नाही आणि ही सरसकट चालणारा फॉर्म्युला आहे, सगळे झाड जळू शकतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही काय करा, तुमच्या बांधावर असेल किंवा आपल्या कंपाऊंड वॉल असेल, आपल्या घराच्या अंगणामध्ये असेल, हे सुरुवातीला वापरा, जेणेकरून तुमच्या पिकाला जर इजा होणार नाही. हे देखील काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. त्या ठिकाणी हे जे गवत आहे ते तुम्ही पीक काढल्यानंतर देखील तुमच्या शेतामध्ये हे याचा फॉर्म्युला वापरू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ आवडल्यास जे आपलं संभाजी अर्जुन तुरे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.